सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. माझे नाव पूजा यशवंत कोलते. मी किसान विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय वर्धा इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे. मी जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धेत भक्तिगीत सादर करते. होणारा होतला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांगून खऱ्याची सांगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही, माझा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसार चल काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपदा पहाट होई रे पुन्हा. हो देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येईल पडती रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरड वेटाल कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची राख पदराला. होईल पुनव मनाशी मागाव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याची पाऊल रोखू नको. साधू गाणे दिस उद्याच्या नव्याने, सारगा चल काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे. सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपदा पहाट होई रे पुन्हा. हो देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे, माझ्या देवा काळजी रे.